नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण जुना बैलपोळा मैदानावर हिंदकेसरी मैदानावर आलोय मित्रांनो. आणि पुसेगावच्या मैदानानंतर, पुसेगाव हिंदकेसरी नंतर पहिल पहिल्यांदा दुसऱ्या दुसऱ्यांदा हिंदकेसरी झाला राजा आणि सलग पाचवं मैदान आहे एक नंबर. काय सांगताल?
बैलाला आता राजा स्पीडच वाढले.
हा.
स्पीड आता आणि बैलाला मी पैर वेगवेगळं केलं आणि आम्हाला माहित आहे बैल आपला जेवढा आपल्या बैलाला बैल बारका भेटेल तेवढा बैल आपला गळ्यात घेऊन वळतोय.
हा. हा.
त्याच्यामुळे आपल्याला माहित आहे बैल एक नंबर करणारच.
अं,
आम्ही पैर त्या पद्धतीने त्या पट्टीनेच करत गेलो.
बर.
आपल्या बैलाने एक नंबर झालाच पाहिजे त्या पट्टीतच पैर केलं.
आज अं, सकाळी सकाळपासून सगळे म्हणत होते की अं, राजा एक नंबर करणार.
सगळ्याच माहितच आहे राजाची स्पीड वाढली त्यामुळे राजा एक नंबर करणारच आज.
तीन पाय बैल पळतोय तरी पण एक नंबर म्हणजे.
हो, दिवसभर माणसं येत होती मला, आ, पाय असा काय पाय असा काय, त्याला सगळ्याच मी सांगितलं बैलाच पाय तसा त्याला उभा राहायचं सवय तसं लागल्या गोड्या तीन पाय बैल उभा राहतो.
बर, काय हो राजाबद्दल सांगता?
ते म्हणले पळताना पळताना काय असतं त्याला वाटतं का? पळताना काय वाटत असतं तर मग त्यानं सलग अशी पाच पाच मैदान मारले असते का म्हटलं, त्याला वाटत नाही काय त्याचं पायाचं.
मुलाखतीत अं, आल नाहीत माझ्या आणि आता दुसऱ्यांदा हिंदकेसरी झालाय, आज पहिल्यांदा बोलणार म्हणून सांगितलं. काय सांगताल राजाबद्दल, काय सांगताल?
राजाबद्दल काय सांगायचं आहे? आपण काय सांगायचं? राजा सगळं पब्लिक सांगणार ना राजाबद्दल, आपण काय सांगणार? त्याचा पळ सांगणार आहे, आपण सांगून होणार नाही. जी काय असेल ते राजाचा पळ आणि जी पब्लिक आपल्यावर प्रेम करणारी, राजावर प्रेम करणारी.
आबा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या मैदानात राजा हारतो त्याच्या दुसऱ्याच्या दुसऱ्या मैदानात राजाचा एवढा राग असतो म्हणजे घरी गेल्यानंतर मार मारतोच म्हणजे अंगावर येतोच, परंतु पेडगाव मैदानात तो हारला, सलग पाचवं मैदान एक नंबर आहे.
कसं होतं, हारला का राग त्याला सहन होत नाही, राग सहन होत नाही, मग ते मारतो पण माणसाला मारतो, बैलाला पण मारायला जातो. पण मी जरा जवळ असतो सारखा कायम, त्यामुळं मी असल्यावर एवढं काय करत नाही. आणि मी नसलो मग मारतो, सगळ्याला मारतो.
हम्म. सगळ्याला मारते म्हणजे.
आड्यात मी नसलो का मग कोणाला धरून देत नाही,
हा, आता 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 बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज एक नंबर केलाय, एवढा शांत उभा राहतो का कधी असं?
शांत होत नाही, रागाला येत. एक नंबर केला का कोणी बी धरा, काय नाही प्रॉब्लेम.
हा.
पण जोपर्यंत एक नंबर होत नाही, गुलाल पडत नाही, तोपर्यंत मग धरून देत नाही कोणाला.
आबा, मागचा काळ पुन्हा आठवला, म्हणजे मागच्या काळात राजाचं म्हणजे कधी कधी एवढ्या अडचणी यायच्या, पण आज राजा टॉपला आहे. मागचा काळ आणि हातात काय फरक वाटतोय तुम्हाला?
लय फरक आहे लय. मागच्या काळात काय कोणी विचारत नव्हतं, कोण सुद्धा पन्नास पन्नास हजार वायदे देऊन कोणी विचारत नव्हतं.
बर,
आता तीच माग लागली ती किती देऊ तुम्हाला म्हणून.
म्हणजे दिवस हा प्रत्येकाचा बदलत असतो, बदलत असतो.
दिवस सगळ्याच येतात, दिवस सगळ्याच येतात, फक्त घमंड पण नाही पाहिजे आता.
आज आज म- इतिहास साक्षी आहे की लगातार पाच मैदान पहिलं केलं असतं, पण आता ह्या दोन तीन वर्षात तरी लगातार पाच मैदानात एक नंबरचा मानकरी मला वाटतं राजा. काय सांगतात राजा?
राजा पहिल्यांदाच असा आता इतिहास घडला, सलग पाच मैदान एक नंबर केला आणि सगळे टॉपचे असून सुद्धा सगळी बैल जे महाराष्ट्रात जेवढी टॉपची आहे ती तेवढ्या सगळ्यात सलग पाच मैदान एक एक नंबर केला.
बर, आता ना आबा शक्यतो राजाच्या काळात अं, त्यापेक्षा बारका बैल म्हणजे हाडानं बारका, एक उंचीनं बारका टाकतात, त्याचं कारण काय?
तसं काय नसतं, ती बाबूच नियोजन असतं.
हा. हा.
कुठल्या रानावर कुठला बैल पळेल ते नियोजन तोच करतो.
हम्म.
राजा हा
रान बघून, अंतर बघून, कुठं पळायचं, त्याच्यावर चढ उतार राहणार, सगळं ते नियोजन बाबू करून मग आणायचं ठरत.
बर, गटाला गाडी तीन नंबर तासान पळाली, सेमीला चार नंबर आणि फायनल पाच.
चार आणि फायनलला पाच नंबर.
काय हे योगायोग म्हणायला लागेल.
लय मोठा योगा योगा आहे. ती पहिल्यांदाच असं झालंय, गटाला तीन, सेमील चार आणि फायनलला पाच.
एक मी हा
नाहीतर कायम गाडी बाहेरनेच पळत होती, सेमीला तर बाहेरनेच यायची.
फायनलला पाच आल. एक स्टार असतो आबा, स्टार. ह्याच्या मागे मी बघत होतो, कोरेगावच्या मैदान बघितलं, म्हणजे ह्याच्या ज्यावेळेस राजा आता हिंद पुसेगाव हिंदकेसरी व्हायच्या आधी राजा गट काढला की सेमीला शंभर टक्के पब्लिक नसणार. काय
हो, गाडी आम्ही गावात जातच नाही, बघत बी नाही तिकडे.
बक्षीस आणणार सुद्धा आबा जात नाही कधी.
नाही नाही नाही, कधी सुद्धा.
बाबू शेटच नियोजन करतो.
बाबू शेठ सगळं करेल ती बाबू शेठ.
बघा मित्रांनो, कसं होतं, एक कंटिन्यू बैलाच्या सोबत, पण कधी मुलाखती झालं नाही, तर आज आलं, कारण तेवढा आनंद आहे. आणि हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात झाला झाला त्यापेक्षा आपलं पुसेगावात एक नंबर केला, आता माळशिरसच्या बैलपोळा मैदानात पण एक नंबर केला. हिंद आता राजा डबल म्हणजे हिंदकेसरी झाला. भाऊ काय आनंद, एक वेगळाच आनंद आहे.
सलग सलग पाच मैदानात एक नंबरचा मानकरी आहे.
हम्म
सगळ्या आशीर्वादानं राजा हा गोरगरिबाचा आहे. चटणी भाकरीचा हिंद केसरी आहे.
हा
ही काय काजू बदाम खाल्लेला बैल नाही, ही चटणी भाकरीचा बैल आहे.
हम्म.
हा, आम्हाला
राजानं एक सागर भाऊ, अनेक लोक दादाला म्हणत होती इका बैल इका, एक कोटी पण मागणी झाली, सगळी म्हणत होती इकून टाका बैल, पण दादांना नाही ऐकलं कुणाचं आणि काकीनं पण नाही ऐकलं.
नाही नाही,
आज त्याचं फळ दिलं का? आणि काकी म्हणल्या की राजाच्या शेणात सुद्धा सोनं होईल, आणि आज ते असं वाटतंय की खरोखर सोनं झाल्यासारखं वाटतंय मला तर माझ्या.
सोनं झालेलंच आहे. कारण का तर घरच्या दावणीचा बैल आहे, ती काय आपण एकात घेतला नाही काय नाही, घरच्या गायला जन्मलेला बैल आहे तो घरनिकीचा राजा.
हम्म बर, काय हो पहिलं काळ आणि आताचा काळ काय फरक वाटतोय?
हा,
म्हणजे काय हे, म्हणजे ज्यावेळेस गट काढून सेमीला आपण घरी जायचो आणि आता गट काढला की एक नंबर करून घरी जातो.
<laughs> जमाना बदलत जातोय.
हम्म एक
आणि विषय कसा आहे माहिती आहे, महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला संयम लय आहे.
हम्म
आम्हाला एखाद्याने कोणी जरी आडवं जरी बोललं तर आम्ही संयमान जातो, गपचूप माघारी जातो.
हम्म
कारण का तर आमचा बैल उत्तर देतोय, आम्हाला काय बोलायची गरज नाही, आमचा बैल उत्तर देतोय, त्यामुळे काय विषयच नाही.
बर, ह्या बैलाविषयी बरं का, एक नंबर केला पुसेगावला, एक नंबर केला, सगळ्या माणसाची भावना होती की राजानेच एक नंबर करावा. आज सुद्धा सगळ्या माणसाची बऱ्यापैकी सत्तर टक्के लोकांची भावना होती की राजा एक नंबर करावा. आम्ही फिरत असतो मैदानात, कोण एक नंबर करेल, तर राजाने एक नंबर करावा. काय प्रेम काय म्हणायला लागले
गोरगरिबाचं प्रेम आहे, जनतेचं प्रेम आहे.
हम्म
आम्ही म्हणताना म्हणतोय आम
तेव्हा आज एक नंबर केलाय आणि राजा किती शांत. आज मला वाटतंय शंभर लोक फोटो काढून गेली, पण कुणाला सुद्धा म्हणजे हे केलं नाही. आणि जर असा असता घरी असता तर
घरी असला तर लय मारले असते माणसं. घरी दाव सुद्धा लावून जवळ सुद्धा येऊन देत नाही.
आज चाललं
त्याला गुलाल टाकायला लागतो का बरं? जरी तो म्हणजे मैदानात कधी कधी असा हार पत्करली तर गुलाल टाकून न्यायला लागतो घरी, नाही तर लय मस्ती
नाही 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 कधी तसं नाही का केलं.
नाही, गुलाल नाही पडला तर लय मस्ती करतो
गुलाल नाही पडत ना, म्हणजे गुलाल दोन तीन नंबर जरी पडला तर एवढा आम्ही शांत राहत नाही, पण एक नंबर करेल तेव्हा शांत राहतो.
बैल.
हा,
बघा मित्रांनो, एक नंबर केला त्याला पण कळतंय कुठेतरी. आणि पुढचे
चार पाच नंबर टाकले आम्ही गुलाल बी कर गुलाल बी टाकत नाही. चार पाच नंबर झाले आणि गुलाल बी टाकत नाही का.
हा, पण आज आटी तटीची लढत म्हणजे पाक शेवटपर्यंत सांगू शकत नव्हतं कोण एक नंबर करेल, पण पुढच्या रानाला सगळी म्हणत होती राजाच करणार एक नंबर. पुढचं रान म्हणल्यानंतर पुढचं पुढचं रानात म्हणलं की कुणी म्हणायला नाही की राजा. काय सांगता याविषयी?
ते तर राजाला माहितच आहे हो, मग पहिल्यापासूनच राजाला माहित.
पुढच्या पहिल्यापासून नाही
कच्च्या जेवढा मोरल्या दोनशे फुटात दोनशे फुटात राजा मोरल्या कोणाला ऐकत नाही माहिती.
ते असं कपाळात देवानं त्याला स्क्रीनच दिल्या झालं त्याला ते पांढरं
त्याला माहित आहे ही कच्च्या पास करायचाच आहे मग.
बघ बघत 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 बरं का बाजूची गाडी अशी बघत.
आधी गाडीत पास होऊन देत नाही मोरल्या दोनशे फुटात कोण पण असू दे मग शेजारी. आणि आजपर्यंत राजाचा एकच रेकॉर्ड आहे, शेजारची गाडी बैल पुरल्यावर पास झालेली नाही.
ओके,
बैलपूरला पास होऊ देत नाही गाडी.
पण कधी कधी बैल नाही पुरला तर उचलून घेऊन येतोय बैल.
ती तर आहेच की लास्ट पर्याय तेवढा असतोच.
तर मित्रांनो, असंच राजा सप्तहिंद केसरी व्हायची स्वप्न आहे आपलं, आणि ती पण लवकरच पूर्ण होईल. बघा, आपण मगाशी आबाशी बोललो किंवा टीमशी बोललोच, परंतु दादा आणि सलग पाच मैदान एक नंबर, बरं सलग पाच मैदान एक नंबर तीन नंबर, पण ओरिजिनल हिंद केसरी दुसऱ्यांदा, काय सांगताल दादा?
हा, बरोबर आहे ना ओरिजिनल, कारण त्याच्या पळाच्या जोरावर आपण करू शकलो आहे.
हम्म काय वाटतं सकाळी येताना तुम्ही ठरवून चालता एक नंबर
नाही नाही, आम्ही ठरवलेलंच आहे. आम्ही मला वाटतंय क- कातरखटाव मैदान झाल्यापासून बाबूने ठरवलंय की हिंद केसरी एक नंबरच व्हायचं आहे आपल्याला, एवढंच मनात.
बर
आणि आम्ही सहसामध्ये ठरवूनच आलो होतो की आज कुठल्याही परिस्थितीत राजाने एक नंबर केला पाहिजे.
झालाच पाहिजे एक नंबर.
हा, झाला पाहिजे.
त्या दादा त्या जिगरीनं बैल पळतोय शेवटच्या दोनशे फुटात की कुणाला वाटत नव्हतं की कोण होईल कोण होईल, सगळ्यांच्या भुवया उचलल्या होत्या, परंतु तेवढ्या दोनशे फुटात राजाचा नाद करायला नाही.
हो,
काय सांगचाल?
बरोबर आहे ना, पुढच्या दोनशे फुटातच राजा गाडी मारतोय ना.
दोनशे फुटात म्हणजे आटी तटीच्या वेळेस नाही राजा निका पुढे पुढची गाडी बाजूची गाडी बघून पळल्या पळतो की पुढे जाऊन देत नाही गाडी.
हा, पुढे जाऊन देत नाही तिथे.
त्याला एक त्याला पण दादा एक वाटत होतं का आपल्याला आज हिंदकेसरी व्हायचंच आहे.
आणि त्याला वाटलं असेल तेव्हाच तो पळतोय ना.
हम्म
का आपण म्हणून चालतंय का आपण मस्त हिंद केसरी व्हायचं म्हणून येतो घरातनं, पण ते त्याला वाटलं पाहिजे ना.
ना महत्वाची गोष्ट बैल पळणार आहे, आपण नाही पळणार.
हा, मग ते
दादा अं, तीन पायावर राजा म्हणजे अं, माणसं म्हणजे तीन पायावर पळते राजा, हे दुसरा बैल आहे की तीन पायावर पळणारा, पण त्यो एवढं म्हणजे समजा तीन पायावर पळून सुद्धा की अं, शेवटनं म्हणजे खालनं वरपर्यंत म्हणजे गाडीचं त्याच्याबरोबर तेजानं पण चांगली साथ दिली आणि आज हिंदकेसरी झाला.
हो. होय.
दादा काय अं, नियोजन काय आता घरी गेल्यानंतर?
काय काय नाही नियोजन आता काय करायचं आता पुढच काढली की आता पुढचं फडाचं नियोजन आता, दुसरं काय नाही.
आज बेंद्राला तर वरच काढली. बर, आज डबल हिंद केसरी झालाय म्हणजे एक प्रकारे गा गावात काय परत मिरवणूक वगैरे काय डोक्यात आहे का?
नाही ना, मिरवणूक कशाला काढत बसायचं, आपण गरीब माणसं आहे, आपलं थोडक्यात आटपायचं असते. कुठं फटाकडे चार उडवले आपलं झालं समाधान आपलं.
महत्वाची गोष्ट अं, ते पाहिजे, नाहीतर उगा मु- लय पण मोठेपणा करून जमत नाही.
नाही नाही नाही, आपण जमिनीवर राहणारी माणसं आहे आणि जमिनीवर जर राहायचं आहे आपल्याला, वर जायचं नाही, आपलं बहीण चालायचं आहे.
हम्म. बर. अं, दादा, अं, आता एक स्वप्न बाळगलंय पोरांनी की राजा ओरिजिनल डबल हिंद केसरी झालाय, असा सप्त हिंद केसरी झाला पाहिजे राजा.
होणार की.
शंभर टक्के व्हायला पाहिजे मित्रांनो, आणि त्याला त्या शुभेच्छा देऊया. दादा, काय सांगचाल अजून?
नाही, त्यानं त्याच्या हिमतीवर त्यानं ते अं, करून दाखवलं पाहिजे सप्त हिंद केसरी.
हम्म.
हे आपलं बी स्वप्न आहे आणि आमचं बी स्वप्न आहे की त्यानं अं, झालंच पाहिजे.
बर. दादा, म्हणजे बघा, अं, काकी म्हणत होती की राजाच्या शेणा सुद्धा सोनं होईल आणि त्याच खरं ठरलंय. त्या माऊलीची मेहनत कुठेतरी अं, अं, कामाला आली असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, बरोबर आहे, समजा तीच करते ना, हे आम्ही फाडापुरतच धनी आहे ना.
हम्म. बर.
समजा तिच्या गंडा ते खाद्य वैरण पाणी ही समजा तिचं ती करते.
बर. आता सगळ्याला मारायला पाहिजे पण काकीला अजून नाही धावत बैल.
धावतो पण ते तशीच आपली अं, म्हणजे कासऱ्याच्या कासऱ्याच्या हिशोबानं ठेवायचं पाणी ही.
इतकं नाही. हम्म. पण शक्यतो अंगावर येत नाही काकीच्या.
नाही, अंगावर येत नाही, मग गोंजारलं का मग गप्प उभा राहतो वैसे.
हम्म. राजा कार राजा म्हणलं की विषय संपला.
हा विषय संपला.
तर मित्रांनो, लवकरच राजा सप्तहिंद केसरी व्हावा अशी बाळूमामा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.